या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, Solapur.
उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
सर्वप्रथम मी मोहसीन अब्दुल गनी शेख, प्रभाग वीस या प्रभागातून शिवसेना पक्षाकडे मी आज उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि उमेदवारी मागणीचा अर्ज मी आज या ठिकाणी दाखल केलेला आहे शिवसेना कार्यालय येथे. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी प्रभाग वीस मधनं सर्वसाधारण गटातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे आणि त्या पद्धतीने माझी पूर्ण तयारी सुद्धा झालेली आहे. आणि प्रभाग वीस मध्ये नवीन चेहऱ्याची जी गरज आहे ती गरज पूर्ण करण्यासाठी मी परिपूर्ण तयारीने मी ह्या निवडणुकीच्या सामोरे जात आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय आमचे शिवसेना पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग वीस मधील निवडणूक लढून त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तत्पर राहणार आहे.
विजन काय तुमचं?
प्रभाग वीस साठी मिशन म्हणजे त्या भागामध्ये आतापर्यंत जे झालेले काम आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. त्या ठिकाणी कुठलंही काम व्यवस्थित पद्धतीत पार पडलेलं नाही आहे. ड्रेनेजचं काम असू दे किंवा त्या ठिकाणी रस्त्याचे काम असू दे, त्या ठिकाणी कुठलेही सार्वजनिक शौचालय असतील, वेगवेगळ्या प्रकारची समस्या अजूनपर्यंत निवारण झालेलं नाहीये किंवा त्याचं निरासन झालेलं नाहीये. मला त्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिवसेनेकडनं जर संधी मिळाली तर शंभर टक्के मी त्या भागातून निवडून येऊन त्या भागाचा सर्वांगीण विकास करेन.
प्रभाग वीसच्या नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभाग वीसच्या नागरिकांना माझं फक्त एवढंच आव्हान राहील की येणारी निवडणूक ही आपल्याला दोन हजार सतरा नंतर दोन हजार बावीस पर्यंत जे नगरसेवक होते त्यांनी आपल्या प्रभागामध्ये काय काम केलेलं आहे हे सर्व प्रभागातील जनतेला माहित आहे. तर आता त्यानंतर जे प्रशासक बसलं आणि त्या प्रशासकाने प्रशासकाच्या काळामध्ये जे काम झालेलं आहे ह्याचे पण सगळ्यांना माहिती आहे. तर आता जे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये Solapur महानगरपालिकेची निवडणूक होत आहे, या निवडणूक या निवडणुकीमध्ये प्रभाग वीस मधील जनतेला माझं एवढंच आव्हान राहील की आपण नवीन आणि तरुण चेहऱ्यांना संधी द्यावी आणि आपल्या वार्डाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा. कारण आतापर्यंत जे निवडून आलेले नगरसेवक आहेत ते फक्त आश्वासनं आणि आश्वासनच दिलेले आहेत. त्यांनी कधी आतापर्यंत त्यांनी कधीही प्रभागात कोणतंही मनापासून त्यांच्या हातून एकही मोठं काम घडलेलं नाहीये. त्या ठिकाणी अनेक समस्या आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या समोर मी वेळेनुसार ते एक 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 मुद्दे मी आपल्या समोर मांडणार आहे.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.